हाय हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका चोवीस एप्रिलच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे अहिल्या देवळाला प्रदक्षिणा घालत असते आणि इथे पाण्याचा हंडा घेऊन ती निघालेली असते. मग पारू म्हणते की देवी आईचे पाय पोळत आहेत ना, तर मी काही करू शकते का? मग तिलाही एक हंडा मिळतो आणि तीही पाणी घेते आणि जसं अहिल्या पुढे चालत असते तिच्या पुढे जाऊनही थोडंसं थोडं थोडं पाणी घालत असते, कारण पायाला चटके लागू नये म्हणून. आणि सगळेच तिच्या मागे चालत असतात घरचे. मग तेवढ्यात तिथे मोहन श्रीकांतला म्हणतो की दादा तू खूप कंटाळल्यासारखा दिसतोय, चल आपण तिकडे बसूयात. मग ते तिकडे जातात आणि आदित्यला कंपनीतून फोन येतो. मग आदित्य आणि मीही तिथून निघून जातात आणि इकडे दिशा आणि दामिनी एकत्र बसलेले असतात. त्यांचं चालू असतं, आता तर सोळा चालू आहे, अजून किती घालायचे आहे, एकतर इथे ऊन आहे. आणि मग दिशा तिच्या आईला फोन लावते, अगं हे काय ड्रामा चालू आहे ह्या फॅमिलीचा, खूप वेळ झालं, एक तर ऊन लागते, मी कसं माझ्या स्किनचा टॅन काढू ना. मग दामिनी तिला म्हणते जा घरी असं बोलते ऊन. मग ते छत्री काढायला लावते. प्रत्येक प्रदक्षिणा झाल्यानंतर ती तिथे जाऊन पाणी घेते, मंदिरात जाऊन वाहते देवाला आणि अशाच प्रकारे सगळ्या प्रदक्षिणा चालूच असतात. सतरावी प्रदक्षिणा चालू असते तर तिकडून दामिनी म्हणते की आता सतरा म्हणजे खतरा, काहीतरी होणार आहे असं म्हणते. आणि तेवढ्यात अहिल्या पुढे जात असते, तिच्या हंड्यातून साप वरती येतो. हे इकडून पारूने पाहिलेलं असतं, पण पारू काहीच करू शकत नाही आणि तो साप अहिल्याला चावून निघून जातो. आणि मग तिथे व्रत पूर्ण करायचा असतो, मग तो तसाच ठेवून नाही चालणार. अहिल्या म्हणते तसं नाही चालणार मला ठेवून. मग इकडे आदित्य डॉक्टरला फोन करतो की आईला साप चावलेला आहे, तुम्ही येऊ शकता का? तर डॉक्टर म्हणतात नाही मी बाहेर आहे, तर तुम्ही आईलाच घेऊन इकडे या. तर तो बोलतो ठीक आहे. तर पूर्ण करायचाच असतो, त्यामुळे अहिल्या चालतच असते. मग तेवढ्यात पारूच्या लक्षात येतं आणि पारू एक रुमाल बांधते आणि ते विष तोंडानेच काढत असते प्रत्येक वेळी. आणि मग दिशा म्हणते की अगं तू वेडी आहे का, तू काय करते, त्या त्याचं विष असतं तुला माहिती आहे का? मग इकडून श्रीकांत तिला म्हणतो तू शांत बस म्हणून तिला करू दे तिचं काम. आणि अशा प्रकारे तिच्या सगळ्या फेऱ्या पूर्ण होतात आणि शेवटच्या फेरीलाही ती म्हणते की अहिल्यादेवी शेवटची फेरी उरलेली आहे तर तुम्ही दम काढा असं म्हणते आणि ती शेवटची फेरीही पूर्ण होते आणि मग देवाला राज्याभिषेक होऊन जातो, अभिषेक घालतात आणि गुरुजींना आणि आचार्यांना नमस्कार करते आणि तिथून प्रसाद घेते, त्या दोघांना प्रसाद देते.
करतात.
आणि प्रसाद दिल्यानंतर म्हणते की दिशाने हात पुढे केलेला असतं, पण ती विचारते की पारू कुठे आहे म्हणून, तर ती पारूकडे जाते आणि पारूला म्हणते की आज माझा जीव तुझ्यामुळे वाचलेला आहे, हा घे प्रसाद. प्रसाद घेत असते आणि तोपर्यंत ती तशीच खाली पडते आणि मग तिथे सगळेच ओरडतात पारू पारू. मग आदित्यही येतो आणि आदित्य आणि ते गाडीतून तिला घेऊन जात असतात. पुढील प्रोमोमध्ये असं दाखवलेलं आहे की तिला झोपू द्यायचं नसतं, पण पारू सारखी झोपेतच असते आणि शेवटी तिचा हात असा पडलेला दाखवलेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये पाहूया काय झालेलं आहे ते. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.